एकनाथ शिंदे यांचे चौतीस पायाभूत सुविधा प्रकल्प ठाण्याला एम एम आरचं पुढील केंद्र बनवू शकतात. नवीन मेट्रो मार्गिका, बुलेट ट्रेन, एक्सप्रेसवे, उड्डाणपूल आणि बोगद्यांपासून ठाणे शहर आणि त्यांच्या शेजारील भागांना आगामी दशकात अंदाजे तीन लाख शहाण्णव हजार सहाशे छत्तीस पूर्णांक पंच्याहत्तर कोटी अर्थात तीन पूर्णांक शहाण्णव लाख कोटी रुपयांच्या चौतीस पायाभूत सुविधा प्रकल्पांचा लाभ होणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या अधिकाऱ्यांच्या मते एकाच भौगोलिक परिसरात इतक्या प्रकल्पांचं संकेंद्रण हे अभूतपूर्व आहे आणि त्यामुळं ठाणे शहर मुंबई महानगर प्रदेशातील एम एम आर मध्यवर्ती उपनगर म्हणून उदयास येण्याची शक्यता आहे. एम एम आरचं क्षेत्रफळ सुमारे सहा हजार तीनशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर असून त्यापैकी ठाणे जिल्हा चार हजार दोनशे चौदा चौरस किलोमीटर व्यापतो, तर ठाणे महानगरपालिका क्षेत्र एकशे सत्तेचाळीस चौरस किलोमीटरमध्ये पसरले. ही चौतीस प्रकल्प मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गेल्या दशकात ठाणे आणि त्यांच्या आसपासच्या भागात केलेल्या योगदानाचं प्रतीक आहेत. Shivsena प्रमुख एकनाथ शिंदे यांनी दोन हजार चार ते नऊ यापर्यंत ठाणे विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि त्यानंतर कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत ठाणे जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघांपैकी कोपरी पाचपाखाडी एक हा एक आहे. हे चौतीस प्रकल्प ठाण्यातून सुरू होत आहेत किंवा ठाण्यातून जातात आणि त्यातील काही प्रकल्प ठाण्यातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी योगदान देतील. दोन हजार चौदा पासून Devendrafanvis मुख्यमंत्री असताना Shivsena भाजपा आघाडी सरकारच्या काळात शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाचे नेतृत्व केलं. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ M S R D C सारख्या उपक्रमांचा समावेश त्यांच्या कार्यक्षेत्रात होता. नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेनंतरही शिंदे सार्वजनिक बांधकाम मंत्री राहिले आणि त्यांना नगरविकास मंत्रालयाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली. जून दोन हजार बावीसमध्ये महायुती सरकारचे मुख्यमंत्री झाल्यानंतरही त्यांनी दोन्ही मंत्रालये राखली. मुख्यमंत्री म्हणून शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचं नियोजन आणि बजेट वाटप ठाण्याला लाभदायक ठरत आहे. त्यामुळे रिअल इस्टेट उद्योगाला मोठा फायदा झाला आहे, ज्यामुळे ठाणे रेल्वे स्थानकापासून दूर असलेल्या क्षेत्रांमध्ये गृहखरेदीदारांना प्रकल्पाचं आकर्षण सांगता येईल. अनेक पायाभूत सुविधा प्रकल्प शहराचं स्वरूप बदलतात, असे आशार ग्रुपच्या संचालिका आयुषा आशार यांनी सांगितलं. त्या क्रेडाई एम सी एच आयच्या ठाणे अध्यायाच्या व्यवस्थापन समितीच्या सदस्य आहेत. पायाभूत सुविधांच्या विकासामुळे सहाय्यक उद्योगांना चालना मिळते, व्यवसायांच्या संधी वाढतात, रोजगार निर्मिती होते, रिअल इस्टेटमध्ये वृद्धी होते आणि मालमत्तांच्या किमती वाढतात. या सर्वांमुळे स्थानिक जी डी पी देखील पंधरा ते अठरा टक्क्यांनी वाढेल अशी अपेक्षा आहे. एका रिअल इस्टेट उद्योग संबंधित अभ्यासानुसार ठाणे हे भारतातील पायाभूत सुविधांमध्ये सर्वाधिक गुंतवणूक मिळवणाऱ्या शहरांपैकी एक आहे. पुणे, नागपूर, हैदराबाद, गुरुग्राम आणि नोएडा या इतर प्रमुख शहरांमध्येही अशाच प्रकारे गुंतवणूक होते. ठाणे शहरांसोबतच शेजारील कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुंब्रा आणि कळवा या ठिकाणीही प्रकल्पांची अंमलबजावणी होणार आहे, ज्याचा देखरेख शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे करतात.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.